नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. पुसद नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अनुसूचित जाती महिला, अनुसूचित जमाती महिला, नागरिक व मागासवर्ग प्रवर्ग महिला तसेच सर्वसाधारण महिला यांचं आरक्षण निश्चित करण्यासाठी सोडत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. हा कार्यक्रम दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता पुसद नगर परिषदेतील सभागृह येथे आयोजित करण्यात आलेला आहे. दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी आरक्षण हे प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तसेच दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस ते दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत सूचना व हरकती दाखल कराव्यासंबंधी कालावधी देण्यात आलेला आहे. या सूचना व हरकती माननीय मुख्याधिकारी नगर परिषद पुसद यांच्याकडे दाखल करावयाच्या आहे. टीप: जे व्यक्ती सूचना व हरकती दाखल करणार आहे त्यांना आवश्यक असल्यास सुनावणीकरिता वैयक्तिकरित्या कळविले जाईल. ही संपूर्ण माहिती प्रसिद्धीकरिता माननीय मुख्याधिकारी नगर परिषद पुसद अतुल पंत यांच्यामार्फत प्रसिद्धीकरिता देण्यात आलेली आहे. धन्यवाद.